इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये स्थानिक नागरिकांनी खुल्या भूखंडाविषयी निर्धार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. महानगरपालिका क्षेत्रातील इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये स्थानिक नागरिकांनी झोपडपट्टीमध्ये महानगरपालिकेचे खुले भूखंडाचं आरक्षण टाकलं आहे. ते भूखंड काही मोठे नेते हडप करण्याचा प्रयत्न करतायत, त्याविषयी चर्चा करण्यासाठी निर्धार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत, शिवसेनेचे पृथ्वीराज पवार, शहर अध्यक्ष संदीप टेंगले, जनशक्ती पार्टीचे प्रमोद कुदळे, आशिष कोरी आदी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येकाने वेगवेगळं भांडायला नको. जर सर्वजण एकत्र येऊन भांडायचंच असेल तर मुलांना मी सूचित केलं की तुम्ही तुमच्या विभागामध्ये एक मेळावा घ्या, स्थानिक नागरिकांना आपण मार्गदर्शन करू, स्थानिक पहिले एकत्र येऊ आपण. कारण आज आपण ज्या लोकशाहीने चालतो, जी मुळातच घटना डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली आणि त्या राज्यघटनेवरती हे प्रशासन, ही महापालिका चालते आणि ह्याचाच गैरफायदा घेऊन काही लोक, मग ती सोनेरी टोळी असेल आणि कोणती टोळी असेल, या महापालिकेतील अनेक असे अनेक असे भूखंड हडप करायला लागले.